माझे अध्यक्ष गव्हाण जिल्हा परिषद भाजपाचा, माजी उपसरपंच वहाल ग्रामपंचायत आणि सभापती स्कूल कमिटी बामणडोंगरी रायगड जिल्हा परिषद. माझी पत्नी जिल्हा परिषदेसाठी अपक्ष उभी राहिली. त्याचं कारण फक्त एवढंच होतं की जे सीट दिल्या गेल्या त्यावेळेला आमचं फक्त एवढंच म्हणणं होतं की सोसायटी इथे चोवीस हजार आहे मतदान, गावातले सव्वीस हजार मतदान आहे, पन्नास हजार मतदारांचा हा एवढा मोठा पॅनलचा रायगड जिल्हा परिषद गण सात नंबरचा आहे. आणि याच्यामध्ये माझी इच्छा होती की ज्या सोसायटीने गेल्या वेळेला आपल्याला मदत केली, प्रत्येक इलेक्शनला ती मदत करते, कारण अकरा वर्ष मी कंटिन्यू प्रत्येक सोसायटीमधला प्रत्येक चेअरमन मला ओळखतो आणि आज कमीत कमी दीडशे ते पावणे दोनशे चेअरमन आज फॉर्म भरण्यासाठी माझ्याबरोबर आले. तर त्यांची इच्छा होती का एक वेळ जे आपले आपले जे वरचे जे पदाधिकारी आहेत, जे आपले पुढारी आहेत, त्या लोकांनी एक मिटिंग घेऊन सोसायटी आणि गाव यांच्यामध्ये मिटिंग घेऊन कोणालाही तुम्ही दिली शीट तरी चालेल, पण चर्चा व्हायला पाहिजे होती. ती चर्चा झाली नाही आणि माझ्यावर तर प्राणघातक हल्लाही झाला होता, दोन वेळा झाला. एक वेळ मी वाचलो, नंतर माझ्या डोक्यावर वार झाले होते, माझे हात तुटलेले आहेत, म्हणजे तीनशे मर्डरचीच होती, कारण मकोकाची आरोपी त्यावेळेला सुपारी दिली गेली होती. त्याच्यानंतर बऱ्याच वेळेला आम्ही प्रयत्न केला पक्षश्रेष्ठीशी बोलण्याचा, संपर्क नाही झाला. मग शेवटी सोसायटीतल्या लोकांनी सर्वांनी सांगितलं की मग आम्हाला दुसरा पक्ष पर्यायी घ्यायला लागेल, आम्ही बी जे पीमध्ये नाही राहू शकत. आता मी अकरा वर्षे मेहनत करून एवढ्या लोकांना तयार केलेले, ते जर माझ्याबरोबर निघून गेले तर माझी किंमत शून्य होऊन जाईल. आणि त्यांच्या निव्वळ आग्रहाखातर लोकांच्या मी अपक्ष उभा राहिलेलो आहे. अपक्ष म्हणण्यापेक्षा नंतर मग नंतरच्या काळात मग काँग्रेस, शेका पक्ष, शिवसेना, दोन्ही शिवसेना, अजित गट, राष्ट्र, सर्व पक्षांनी मला स समर्थन दिलेलं आहे. त्यांनी कॅन्डिडेट नाही उभा केला आणि मला माहिती आहे की आम्ही पैशांच्या रूपात आम्ही नाही करू शकत, त्यांचा नाही करू शकत म्हणजे मुकाबला, कारण शेठ, जेम शेठ, दोन्ही आमदार एवढ्यांच्या विरुद्ध लढणं म्हणजे एवढा काही इझी विषय नाही, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. लोकांनी जर जर निश्चय केला तर मला तरी वाटते माझ्या हक्काची दहा हजार मतं आहेत तिथं, आणि बाकीच्या लोकांनी जर साथ दिली तर शंभर टक्के आम्ही शीट काढू. पण जरी हारलो आम्ही तरी लोकांना दोष द्यायची गर गरज पडणार नाही का तुम्ही लढलत काय नाही. कारण कसं असतं, प्रत्येक वेळा कॉन्फिडन्स हा फक्त आम्ही जिंकणार हे करणार, त्याच्यापेक्षा हारण्याचीही तयारी आमची आहे आणि आम्ही शंभर टक्के त्याच्या पुढे जाऊन जिंकण्याशिवाय राहणार नाही हा विश्वास आहे आणि त्या विश्वासातून आम्ही हा फॉर्म भरलेला आहे. आणि बघूया, देवाची कृपा असली तर शंभर टक्के आम्ही इलेक्शन जिंकू. संदेश एवढाच आहे, निवडून कोणीही या, लोकांची कामं करा.
कोरोना काल असेल किंवा कुठलाही त्यावेळीचा डोसचा विषय असेल, अन्नधान्याचा विषय असेल, कोरोना सेंटरचा अध्यक्ष होतो मी. मग रात्री सकाळी जायचो, रात्री यायचो, गाय घराच्या बाहेर झोपायचो. आम्ही मिसेस आणि मी अन्नदान करायचो. घरातलं अन्न लोकांना दिलेलं आहे. त्या लेबर असतील, क ज्या सोसायट्या आहेत ग जे खालच्या लेवलमध्ये, त्या प्रत्येक घरी आम्ही अन्नदान पाठ पोचवलं. त्या दोघांना आम्हाला कोरोना झाला होता, पण आम्ही कुठल्याही गोष्टीला डगमगलो नाही. त्यावेळेला आम्ही अविरत सेवा करत राहिलो. मग गावातल्या लाय पाण्याचा प्रश्न असो, सोसायटीचा प्रश्न असो, तो खर्चाने आम्ही त्या लाईनी टाकलेल्या आहेत, पाण्याचे टँकर पोचवलेले आहेत. त्याच्यामुळे आता आमच्यासमोर तुमच्यासमोरच इथं आहे उलवे रहिवासी संघटनेचा अध्यक्ष इथं अवधेश जे आहेत, संकल्प गरज जे आहेत आणि प्रत्येक संघटना हे आमच्याबरोबर जोडलेल्या आहेत आणि त्यांचा विश्वास आहे, त्या विश्वासावर आम्ही इलेक्शन जिंकणार.
महाविकास आघाडीचे आता जे उमेदवार आहेत अमर म्हात्रे यांचे मिसेस सुनंदा म्हात्रे, सविता कोळी आणि रुपेश मोहिते हे आमचे उमेदवार आहेत. तर या उमेदवारांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. शेतकरी कामगार पक्ष असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, इतर पक्ष असतील, यांनी सर्वांनी पाठिंबा देऊन अमर म्हात्रे यांच्याशी आम्ही बोलून त्यांना आम्ही शीट दिलेली आहे की तुम्ही अपक्ष राहण्यापेक्षा तुमचं एक कार्य चांगलं आहे, काम चांगलं आहे. आता त्यांनी सांगितलं काय काम केले ते ते अशा पद्धतीनं शाळा असतील, जनसेवा असेल किंवा गावामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असू दे, अमर म्हात्रे तिथं धावून जाणार. आमचे रुपेश मोहिते असतील, हे सुद्धा कुठलाही प्रसंग आला तरी ते धावून जाणार. त्यांनी शाळांमध्ये मुलं सुद्धा दत्तक घेतलेले आहेत. ज्या शाळा चालू करण्यासाठी मुलांना लागणाऱ्या विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं, एखादा विद्यार्थी अडचणीत असेल तर त्याला आर्थिक मदत, या गोष्टी या लोकांनी केलेल्या आहेत. आमची कोळी सुद्धा, सविता कोळी जी आहे ती पण एक चांगली कार्यकर्ती आहे. तिचे मिस्टर अविनाश कोळी हे चांगले कार्यकर्ते आहेत आणि अशा पद्धतीने चांगली करणार काम करणारी माणसं आमच्यासोबत मिळाली. त्या त्याचप्रमाणे मी याच्या अगोदर जिल्हा परिषद मेंबर होतो. मी जी कामं केलीत ती लोकांसमोर आम्ही दाखवणार आहोत. जे दहा गाव असतील विस्थापित झाले असतील, या दहा गावच्या दहा शाळा मी त्यावेळी घेतल्यात आणि जवळजवळ साडेपाचशे ते सातशे करोडच्या शाळांची ती कॉस्ट होते, त्यांचा जमिनीची कॉस्ट होते, त्यांचा बांधकामाची कॉस्ट होते आणि अशा प्रकारे या शाळा आपण घेतल्यात. त्याच्यातल्या बहुतेक मला वाटतंय न्हाव्याची शाळा असेल, खाडीवरची शाळा असेल, कोपरगावची शाळा असेल, आता इथले आपल्या शेलघरची शाळा असेल, या शाळांचे काम जवळजवळ पूर्ण झालेलं आहे.
नाही आहे सर, बाहेर आहे.
म्हणजे या अशा प्रकारे शाळा सगळ्या घेतलेल्या आहेत. अशा दहा गावच्या शाळा घेऊन हे जे काम केलं आहे आणि एक डी बी पाटील साहेबांचं जे नाव विमानतळाला द्यायचं आहे ती थोडीशी नाराजी, त्याचा आम्हाला फायदा मिळू शकतो, कारण त्याच्यासाठी आम्ही अनेक वेळा मोर्चे काढलेत, आम्ही स्वतः त्याच्यामध्ये सामील झालेलो आहोत. तर एक चांगली टीम आमच्याकडे आहे काम करणारी, त्याच्यामुळे आम्हाला एक भरोसा आहे की लोक मतदान आम्हाला करतील. मतदारांना आव्हान हेच करणार आहोत की प्रत्येकाचं काम बघा, जो उमेदवार उभा राहिला आहे त्याचं काम बघा, त्याच्यासोबत असणाऱ्यांचं काम बघा, ती टीम बघा, त्या टीमचं काय बॅकग्राऊंड बघा, त्या टीमचं, ती टीम कशी आहे. तर अशा प्रकारे एक चांगला उमेदवार आम्ही इथे उभे केलेले असेल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.